तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
पलूस येथे स्वामी विवेकानंद जयंती विविध उपक्रमांनी साजरी. स्वामी विवेकानंद वाचनालयाच्या वतीनं रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. स्वामी विवेकानंद वाचनालय पलूस येथे स्वामी विवेकानंद जयंती, युवक दिन व राजमाता जिजाऊ यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. प्रतिमा पूजन व रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उद्योजक बी आर पाटील, वाचनालयाचे अध्यक्ष सुहास पुदाले, पलूस बँकेचे संचालक नितीन खारकांडे, स्वामी विवेकानंद ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष संजय गणेशकर, संजीव तोडकर, भीमराव भोरे, चंद्रकांत कुलकर्णी, पांडुरंग पुदाले, अधिकराव मोरे, मोहनराव पुदाले, सतीश पवार, सूर्यकांत माने, धनाजी सूर्यवंशी, मुकेश मुळे, सुनील पुदाले, वाचनालयाचे ग्रंथपाल उमा पुदाले, वर्षा पुदाले, सोपान डोंगरे, संदीप मोरे, सचिन शिंदे यांच्यासह सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उद्योजक बी आर पाटील म्हणाले, स्वामी विवेकानंद यांच्या शिकवणीनुसारच हे मंडळ चालत आहे. सर्वांनी वाचन वाढवण्याची गरज आहे. स्वामी विवेकानंद यांच्या भाषणाने भारतालाही जगात एक वेगळी ओळख मिळवून दिली होती. त्यांनी रामकृष्ण मिशन सुरू केलं. पांडुरंग पुदाले म्हणाले, समाजात विवेकानंद व राजमाता जिजाऊंचे संस्कार रुजवण्याची गरज आहे. मोबाईल, टीव्ही यापासून दूर राहून वाचन वाढवणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. संजय गणेशकर म्हणाले, गेली तीस वर्ष अविरतपणे स्वामी विवेकानंद मंडळ रक्तदान शिबिराचा जो उपक्रम राबवत आहे हे फार कौतुकास्पद आहे. शिवभावे जीवसेवा हे व्रत घेऊन गेली अनेक वर्ष अखंडितपणे रक्तदान शिबिराचं विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येतं. सर्वांच्या अनमोल अशा रक्तदानाने अनेकांचे प्राण वाचू शकतात. हुतात्मा स्मारक पलूस येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. स्वामी विवेकानंद वाचनालय येथे मोफत डोळे तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सर्वांनी रक्तदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
आपण परत ब्लड लागलं कोणाला तर आपण वर्षभर रक्तदान कोणतरी डोनेट करतो, आपल्या मंडळाचा कार्यक्रम असते आणि त्यामुळं हा उपक्रम आपल्या सगळ्या लोकांच्या उपयोग आहे. सचिन सुद्धा आज कितीतरी वर्ष झाला तुझं रक्तदान सचिनचं असतंय, म्हणजे ही गेल्या वर्षी महेशनं केलं आणि त्याचं बघितलं नव्हतं रक्तदान, म्हणजे त्याचा त्याला काय म्हणायचं, अंगात रक्त किती आहे, आणि दोन दिवसानंतर आपण जास्त झालं पण सलाईन वगैरे लावायला लागलं. मुद्दा असा आहे की चेक करून खर्च करूया, गडबड कोणी करू नका. का तर आता आम्ही आता म्हातार झालो, पाटील साहेब आता आम्ही बघितले बरे काका सुद्धा पासष्ट वर्षे, आम्ही यांना पासष्ट वर्ष रक्तदान केलं, निवृत्तीने पासष्ट वर्ष रक्तदान केलं. एका माणसाचा जीव वाचतोय, पण आपलं आरोग्य आपण.